श्री संत शेख मोहम्मद महाराज यांच्याबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केल्याबद्दल इंदापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करण्यात आली आहे. श्री संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पालखी सोहळा श्रीगोंदा येथून पंढरपूरकडे मार्गस्थ होत असून ते श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या समकालीन आहेत. सोशल मीडियावर काही जण श्री संत शेख महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट करीत असल्याने सामाजिक सलोखा बिघडू नये यासाठी इंदापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली असल्याची माहिती पालखी सोहळ्याचे निमंत्रक घनश्याम शेलार यांनी दिली आहे.
सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळा, आम्ही इंदापूरमध्ये आहोत आणि एक आक्षेपार्ह विधान फेसबुकच्या माध्यमातून आम्हाला ऐकायला मिळालं. संप्रदाय हा सर्व धर्मांना जोडण्याचं काम करतो, पण ज्यांनी अशा पोस्ट केलेल्या आहेत त्याचा मी निषेध व्यक्त करतो आणि आम्ही इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी फिर्याद दिलेली आहे. त्यांच्यावर गुन्हा 353/2 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. या सर्व गोष्टीचा मी निषेध व्यक्त करतो.
याच्यामध्ये ज्यांनी पोस्ट केलेले आहेत, आक्षेपार्ह पोस्ट केलेले आहेत, त्यांच्यावरती पोलीस प्रशासनानं तातडीने कारवाई केली पाहिजे. त्यांच्यावरती त्यांना अटक करून त्यांच्यावरती कायदेशीर जी आहे ती कठोर कारवाई केली पाहिजे. संप्रदायामध्ये कुठली माहिती न घेता अशा पद्धतीनं संप्रदायाच्यावरती कॉमेंट्स करणं ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे. आणि वारकरी संप्रदाय त्या ठिकाणी सहनशील आहे, निश्चित आहे, पण तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, भले ते देऊ काशीची लंगोटी, काशीची लंगोटी, नाठाळाच्या माथी मारू काठी. ती वेळ आमच्यावरती नाठाळाच्या माथी काठी मारण्याची प्रशासनानं आणू नये एवढीच विनंती. धन्यवाद. राम.